नमस्कार, मी कॉम्रेड हनुमंत कोळी. सर्व आशा व गटप्रवर्तकांना माझा क्रांतिकारी लाल सलाम. कालही रात्री तुम्हाला एक व्हिडिओ टाकला होता की आज 13 तारखेला राज्य सरकारची कॅबिनेट बैठक आहे, त्यामध्ये आशा व गटप्रवर्तक यांचा मानधनवाढीचा प्रश्न निकालात निघणार आहे. पण थोडी खुशी थोडी गम असं झाल्यासारखं झालेलं आहे. दुपारपासून टीव्हीवर बातम्या येत आहेत, आशा सेविकांना 5,000 रुपयाची वाढ आम्ही दिली असे हेडिंग आहे. यामध्ये गटप्रवर्तकांना किती देणार आहेत, आशांना किती देणार आहेत हा उल्लेख नाही त्यात. का आशांना तेवढं 5,000 देणार आहेत का गटप्रवर्तक देणार नाहीत हाही काय उल्लेख नाही. यामध्ये या सर्व बातम्यामुळे गटप्रवर्तकांमध्ये नाराजी पसरलेली आहे. माझं गटप्रवर्तक एवढंच आव्हान आहे, तुम्ही नाराज होऊ नका. 100% तुमच्या मानधनाचा प्रश्न निकाल काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आज जे कृती समिती वतीने त्याचा पाठपुरावा चालू आहे, आता नुसता घोषणा झालेली आहे, त्याचा GR अजून रूपांतर व्हायचं आहे. त्यामध्ये एका दोन दिवसामध्ये कृती समितीच्या वतीने गटप्रवर्तक मानधनवाढीचा विषय यामध्ये आला पाहिजे, यासाठी पाठपुरावा सातत्यानं चालू आहे. राज्य सरकारने जी वाढ केली त्याबद्दल आम्ही राज्य सरकारचा धन्यवाद देतो, आभारही मानतो. आणि एका बाजूला आमच्या गटप्रवर्तकांनी नाराज केलं आहे, त्यांचाही प्रश्न मार्गी कृती समितीमध्ये 100% आम्ही लावणार. हेच माझं सर्व गटप्रवर्तकांना आव्हान आहे, तुम्ही नाराज होऊ नका. कृती समिती तुमच्या पाठीशी आहे. तुमचा मानधन वाढीचा प्रश्न 100% निकालात निघेल. कृती समितीचा हा शब्द आहे. त्यामुळं सर्वांनी आता जल्लोष करायला नाही, आनंद आहे आणि तेवढं दुःख बी आहे. त्यामुळं गटप्रवर्तकांचा आपण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहात, एका योजनेच्या दोन दोन स्टेप आहेत. आशा गटप्रवर्तक या दोन्हीची सांगड झाल्याशिवाय काम करता येत नाही. सरकार आपल्यामध्ये भांडण लावतंय हे काही सांगता येत नाही. आपण आता थोडं थांबूया, आपल्या गटप्रवर्तक प्रश्न मानधनवाढीचा कसा निकाल लागेल याकडे आता सर्वांनी लक्ष देऊया आणि परत जोमाने एकदा लढायला सुरुवात करूया. आता कृती समिती आज मिटिंग होईल, त्यावर निर्णय होईल आणि उद्या कृती समितीवरती सर्व सदस्य मंत्रिमंडळात जातील, मंत्र्यांशी भेटतील, अधिकाऱ्यांशी भेटतील, चर्चा करतील. जो प्रस्ताव झाला आहे त्यामध्ये गटप्रवर्तक कसं नाव येईल आणि किती मानधनवाढ होईल हेही त्यात बघण्यात येईल. आत्ता 4 दिवसापाठीमागं पेपरमध्ये सुद्धा बातमी आली की आशाला 5,000, गटप्रवर्तकांना 6,200. ते यानंतर समजेल काय होणार आहे हे. आपण आता वाट बघूया. एवढंच बोलतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.